नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? आशा करतो मजेत असाल. अं, मित्रांनो, गेल्या काही दिवसात मी शूटिंगमध्ये जरा व्यस्त होतो, त्यामुळे माझे ब्लॉगचे व्हिडिओ मी सतत अपलोड करू शकलो नाही, त्याबद्दल माफी असावी. अं, मित्रांनो, मी आज एक नवीन विषय घेऊन आलोय. साधारण दोन हजार बावीस या साली एक कन्नड भाषेतील चित्रपट रिलीज झाला होता, ज्याचं नाव होतं कांतारा. हा चित्रपट खूप प्रसिद्ध झाला, पण कांतारा ह्या नावाचा अर्थ आपल्याला माहिती आहे का? तो अर्थ मी आज या व्हिडिओत सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या भारतात वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत. तसंच कांतारा हा पंजुर्ली आणि गुलिगा या देवांच्या कथेवर आधारित चित्रपट आहे. आणि कांतारा या शब्दाचा अर्थ होतो रहस्यमयी जंगल किंवा मायावी जंगल. तर मित्रांनो, तुम्हाला असेच छान छान माहिती हवी असेल किंवा असे छान छान ब्लॉग बघायचे असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.